बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांनी दौंड ते यवत दरम्यान लोकलने प्रवास केल्यानंतर यवत येथील व्यापाऱ्यांच्या भेटी घेतल्या असून राज ठाकरे हे दिल्लीत दाखल झाले आहेत. राज ठाकरे जर महाविकास आघाडीत आले तर त्यांचे स्वागत आहे असे सुप्रिया सुळे यांनी बोलताना सांगितले आहे.
प्रमाणेच आता अ, भाजप विरोधात आपण लढू शकलो.
मला वाटतं ते आता दिल्लीला गेले आहेत, त्याच्यामुळे ते दिल्लीला कुणाला भेटायला काय होत आहे ते बघूया, आता ते आल्यावरच कळेल.
पण तुमच्यासोबत त्यांनी राहावं असं वाटतंय मनसेनं आगामी काळात फायदा.
मला असं वाटतं की भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि महागाईच्या विरोधात आता ही लढण्याची वेळ आहे. त्याच्यामुळे जितके जास्त लोक संविधानासाठी, सत्यासाठी, बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात जी लढाई ही इंडिया आघाडी करते त्याला सगळ्याच भारतीय लोकांनी ताकद द्यावी, कारण का आपल्याला या देशामध्ये संविधानाच्या चौकटीत जबाबदारीने वागणारं आज राज्यकर्ते गरजेचे.